शॉपवर यायचं कसं? तुम्हाला गुगल मॅपवर के के मार्केट धनकवडी पुणे केलं की तुम्ही डायरेक्ट आपल्या द्वारकादास श्यामकुमार के के मार्केटमध्ये येऊन पोहोचाल.
नमस्कार, artisspecial चॅनलमध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण द्वारकादास श्यामकुमार के के मार्केटला भेट दिलेली आहे आणि आज आपण नवरात्र स्पेशल ऑफर आणि व्हरायटी कव्हर करणार आहोत. यामध्ये आपल्याकडे सुंदर सुंदर व्हरायटी आलेली आहे, नवीन कलेक्शन आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा, सुंदर कलेक्शन असणार आहे आणि जास्तीत जास्त आपल्या मैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा, ज्यामुळे त्यांच्यापर्यंत हे जे नवीन कलेक्शन आलं आहे ते पोहोचेल. आणि ज्यांना व्हिडिओमध्ये आपली साडी आवडली आहे त्यांनी स्क्रीनशॉट काढा, म्हणजे शॉपवर आल्यावर तुम्हाला ती साडी घेणं अगदी सोयीस्कर जाईल. पण घेतलेली आहे
नमस्कार, एकदा आपलं अजून खूप खूप स्वागत आहे द्वारकादास श्यामकुमार के के मार्केटमध्ये. आज तुम्हाला मी नवरात्रीसाठी स्पेशल नवीन व्हेरायटी, नवीन कलेक्शन वगैरे दाखवणार तुम्हाला मी. वर्कमध्ये जे आता रजवाडी पॅटर्न, जिमीचो पॅटर्न, चॉकलेटी पॅटर्न आणि हे सेरोक्सी वगैरे सॉफ्ट सिल्क सगळे व्हेरायटी तुम्हाला दाखवतो मी. तर सुरुवात करू व्हिडिओचे. सिल्कमध्ये सेरोक्सी आलं बघा. आता सेरोक्सी लय मार्केटमध्ये जास्त चालू आहे म्हणून सेरोक्सी पॅटर्न बघा एक, आणि कापड पण एकदम मऊ आहे.
एकदम सुरेख. हा पल्लूची बाजू आहे ना, आणि पूर्ण अशी साडी असेल
हा हा पूर्ण वर्क बघा किती छान आहे. आधी फक्त बुटेवर काम होते, आता ह्याला सगळं वर्क दिलेलं आहे
पूर्ण, आणि याला परत लेस पण आलेली आहे.
हा, त्याचा कलर वगैरे बघा तुम्ही, डिझाईन कलर वगैरे सगळं भेटून जाईल त्याचं.
आणि याची रेंज काय असणार आहे?
हे बघा रेंज बघा तुम्ही, मार्केट प्राइस 1500, आपल्याकडे 1050 रुपये.
50 ला आहे. आणि आपल्या इथं बारकोड सोबत MRP दिलेली असते. ही आहे मार्केट प्राइस आणि ही आहे आपली प्राइस. सुंदर व्हरायटी आहे, कुठल्याही प्रकारची फसवणूक होणार नाही. आणि व्हरायटी आवडली असेल तर स्क्रीनशॉट काढा आणि आपल्या शॉपमध्ये तुम्ही ती व्हरायटी कव्हर करू शकता.
आता बघा ही डोला सिल्क मध्ये सेरोक्सी.
वाव, ही फारच सुरेख दिसतेय.
हा,
काठपदर साडी आणि सिरोस्की दोन्ही असणार आहे याला.
हे डोला सिल्क 1800 रुपये साडी, 1050 रुपयाला.
सुंदर. सर ही पण थोडी मला उघडून दाखवा, म्हणजे कलर खूप वेगळा आहे, खूप छान, तुम्हाला ही आवडेल बघा.
कलर बघा एकदम मस्त कलर.
वाव, हे बघा,
चालेल, एकदम रिजनेबल रेट आहे बघा. ग्रीन कलर सगळे कलर तुम्हाला डार्क कलर सगळे भेटून जातील,
सगळे फ्रेश कलर आहेत बघा.
फक्त 1050 रुपये.
फक्त 1050 ची साडी आहे, काठपदर साडी विथ वर्कची.
हे ऑर्गंजामध्ये आलं तर नवीन पॅटर्न एकदम.
वाव, याची रेंज काय असणार आहे सर?
ही 2200ची आहे, 1390 रुपयाला.
ओके. यामध्ये कलर पण खूप सुरेख आहेत.
हे टसरमध्ये ऑर्गेन्झा पॅटर्न आहे.
ओके,
डिझाईन वगैरे 4-5 डिझाईन भेटायला जातात.
खूप सुंदर साडी आहे. ऑफिस यूज साठी सुद्धा तुम्ही हा वापरू शकता पॅटर्न. डिझाईन पण आहेत बघा त्यामध्ये.
कलर 4 येणार, डिझाईन वगैरे वेगवेगळे येणार आहे.
हे बघा,
एकदम फॅन्सी पॅटर्न आहे बघा.
हे बघा, एकदम सुरेख दिसतो हा पॅटर्न.
2200 रुपयाची साडी आहे, मार्केट प्राइस 1390 रुपयाला आपले रेट आहे.
पूर्ण पल्लू मीनाकारी काम केले त्यावर.
हा टिश्यू मध्ये धर्मावरम टिश्यू सिल्क मध्ये एकदम प्युअर सारखे साडी आहे.
ओके,
कापड वगैरे बघा तुम्ही एकदम. 2500 रुपये साडी आहे, फक्त 1490 रुपयाला.
1490.
1490 रुपयाला.
सुंदर आहे बघा. यावरचं वर्क बघा, साडीचे डिटेलिंग बघा आणि कलर बघा किती आहे त्यामध्ये. सुंदर साडी आहे, एकदम छान.
कलर डिझाईन एकदम भारी आहे, मस्त.
यामध्ये डिझाईन पण वेगवेगळी येणार आहे बघा प्रत्येकाची, जी मेन डिझाईन आहे ती.
आता दसरा वगैरे दिवाळीमध्ये कसं लोक वर्कचे जास्त घालतात ना, सिरोक्से जास्त पॅटर्न चालू मार्केटमध्ये जास्त.
आणि आपण त्या हिशोबाने सगळ्या घेतल्या.
त्याच्या हिशोबाने तुम्हाला दाखवलं मी. एकदम पॅटर्न एकदम सॉफ्ट सिल्क, बनारसी सॉफ्ट सिल्क मध्ये एकदम लोणसारखं कापड आहे बघा, एकदम मऊ एकदम.
वाव, खूपच छान कापड आहे.
आणि कलर वगैरे बघा, सगळं भारी कलर आहे, एकदम रिच कलर आहे, एकदम पेस्टल कलर आहे.
झटपट नेसता येणारी साडी आहे आणि ऑफिस यूज साठी ही साडी मस्त आहे.
हो, ऑफिससाठी आहे.
वॉश करायला पण इझी जाणार ही साडी.
अजून शॉपला आले ना भरपूर तुम्हाला व्हेरायटी भेटून जाईल. आता हे सॅम्पल पीस दाखवले, व्हिडिओमध्ये एवढे दाखवू शकत नाही व्हेरायटी.
ऑफ व्हाईट मध्ये पण आहे बघा, एकदम सुरेख. आता नवरात्रीसाठी जर तुम्हाला कलर कव्हर करायचा असेल,
हे बघा कलर,
खूप सुरेख कलर आहे. पल्लू बघा त्याचा, आणि एकदम मऊ कापड आहे, बिलकुल चुरगळणार नाही, काही नाही.
रेट बघा फक्त किती, 2100 रुपयाची,
आणि रेट आहे बघा 2100, 1450 ला साडी आहे.
450 ला.
एकदम सुरेख साडी आहे, लाईट वेट, झटपट नेसता येणारी.
टिश्यू मध्ये आला नवीन जिगजॅग पॅटर्न मध्ये,
ओके,
टिश्यू मध्ये जिगजॅग पॅटर्न.
पल्लू पण एकदम सुरेख दिलेला आहे याचा.
हो,
आणि काठ आपले बघा मीडियम काठ दिलेले आहेत. एकदम सुरेख साडी आहे.
कलर वगैरे बघा एकदम मस्त.
आता यामधले कलर बघा, यामध्ये पण मोती कलर येतो, येलो कलर पण एकदम सुरेख आहे बघा, एकदम छान कलर, फ्रेश कलर येते हे.
25 रुपये साडी आहे, फक्त 1590 रुपयाला.
1590, सुंदर साडी आणि लाईट वेट.
जिगजॅग पॅटर्न एकदम एकदम मऊ कापड आहे बघा,
हे सर्व लाईट वेट आपण दाखवतोय.
लाईट वेट एकदम.
ऑफिस यूजला पण तुम्हाला आता सणावाराला जाईल.
नवीन पॅटर्न आले गडवाल मध्ये, सिरोक्सी आहे साडीला सगळे आणि ब्लाऊजला पण वर्क आहे.
ओके ओके,
याचं ब्लाऊज वर्क येणार आहे.
हो, गडवाल मध्ये आपण इतके दिवस असं पैठणीमध्ये बघत होतो, तर आपल्या इथं आपण गडवाल मध्ये बघत आहोत.
पॅटर्न आता कसे आपले कस्टमर बाहेर मार्केटमध्ये ब्लाऊजची शिलाई असते 3000 4000 वर्कचे. आता तुम्हाला हे वर्कच्या सोबत ब्लाऊज दिलेले आहे.
बरोबर, हा
फक्त रेट बघा तुम्ही, एकदम ब्लाऊजची शिलाईची रेट साडीमध्ये दिले तुम्हाला 2400 रुपये साडी आहे, 1490 रुपयाला फक्त.
1490 ला. याचं ब्लाऊज सर मला फक्त दाखवा. 1490 मध्ये आता तुम्ही जर हे बाहेर वर्क करून घ्यायचं म्हटलं तर तुमचे इथेच 1000 1500 जातात.
बघा
आपण ब्लाऊजच्या वर्कच्या रेटमध्ये साडी घेऊन जातोय घरी. याला बघा भाईला सुद्धा त्यांनी दिलेला आहे. आणि गडवाल पॅटर्न मध्ये आपण इतके दिवस पैठणीमध्ये कव्हर करत होतो हा पॅटर्न, हा आपण गडवाल मध्ये बघत आहोत.
गडवालमध्ये
यामध्ये कलर बघा आपण, सुंदर सुंदर कलर आहेत.
कलर बघा बघा तुम्ही, मेन मेन कलर येणार आहे.
ही पण ट्रेडिशनल साडीच येते गडवाल, सुरेख.
हे पैठणीमध्ये आलंय, ह्याला फुल बुट्टेमध्ये वर्क येणार आहे बघा, संपूर्ण बुट्टे येणार आहे.
ओके,
आणि ह्याचं पण ब्लाऊज बघा एकदम.
सुरेख. पैठणीला पण हे बघा आहे वर्क आहे, याला पण पूर्ण वर्क असणार आहे ब्लाऊजला.
हा वर्क दिलेलं पण. हा वर्क बघा,
हे बघा असं मोराचं पूर्ण काम केलेलं आहे आणि हे चिटकवलेलं वगैरे नाहीये, पूर्ण वर्क असणार आहे. आणि यावर सुद्धा आपल्याला पूर्ण सिरोस्की वर्क आणि पूर्ण चटई बॉर्डर दिलेली आहे. यामधले कलर कव्हर करतो आहोत. याची रेंज काय असणार आहे सर?
हे मार्केट प्राइस 3000 आहे, आपल्याकडे फक्त होलसेल रेट 1750, 1750.
1750 मध्ये तुम्ही ही वर्कचे ब्लाऊज असलेली पैठणी कव्हर करू शकता आणि त्यामध्ये इतके सुंदर कलर आहेत विथ चटई बॉर्डर आणि सिरोस्की वर्क.
हो
सुंदर. नवरात्रीमध्ये तुमच्याकडे जे कलर नसतील ते तुम्ही यामध्ये कव्हर करू शकता. कलांजली पैठणी
कलांजली पैठणीमध्ये हे मार्केटमध्ये 3500 रुपये रेट आहे, आपल्याकडे फक्त 2090 रुपये, 90 रुपये, 90.
सेल्फ 2090. सुंदर आहे बघा, याची ट्रेंड आहे.
हो
पल्लूवर त्यांनी अशा प्रकारे पूर्ण मीनाकारी काम केलेलं आहे, चटई बॉर्डर दिली आणि सुरेख कलर आहेत बघा, एकदम छान रॉयल ब्लू कलर आहे, याच प्रकारे वाईन कलर आहे,
सगळं कलर येणार.
सुंदर जांभळा आहे बघा. जे आपल्याला कलर आवडतात ना तेच कलर इथं आपण कव्हर करत आहोत. सुंदर कलर आहेत आणि सुंदर व्हरायटी आहे. सूत म्हणताल तर एक नंबर सूत आहे. साडी आवडली असेल तर स्क्रीनशॉट घ्या आणि शॉपवर या.
हे बघा गडवाल सिल्क मध्ये
घडीच किती छोटी होते बघा साडीची, तुमच्या समोर आहे, एकदम सुरेख.
एकदम मस्त. आणि पल्लू वगैरे बघा एकदम मस्त आहे.
ही साडी नेसली की एकदम उठावदार दिसणार अंगावर.
बघा तुम्ही, एकदम प्युअर सारखे सूत, एकदम कांजीवरम गडवाल मध्ये दिलेलं पॅटर्न.
आणि एकदम चापून चुपून बसणार साडी.
हा, याचा कलर वगैरे बघा, एकदम भारी आहे बघा सगळं.
रेंज काय असणार आहे सर याची?
रेंज 3500ची आहे, फक्त 2490 रुपयाला.
2490 ला. अशी साडी पाहिली तर 4-5 हजाराची वाटणार अंगावर नेसल्यावर.
2490. हा,
जे प्युअरचे कलर असतात ते कलर यामध्ये आलेले आहेत.
कलर बघा तुम्ही सगळं,
आणि कलर शेड बघा आपल्याकडे किती आहेत, भरपूर कलर शेड आहेत.
भरपूर कलर
आणि तुम्हाला यापैकी कोणतीही कलर शेड कव्हर करायची असेल तर लवकरात लवकर शॉपला भेट द्यायची आहे.
आहे पॅटर्न मध्ये. हो, संपूर्ण बुट्टे येणार, 1000 मुठ्ठीचं वर काम केलेलं आहे आणि मीनाकारी पदर आहे.
मीनाकारी पदर आणि यावर बघा पूर्ण अशा प्रकारे रुद्राक्षमध्ये अजून मीनाकारी कलर असणार आहे.
हा,
सुंदर साडी आहे एकदम.
4500ची आहे, 2890 रुपयाला फक्त, 90 रुपये.
2890
प्युअर मध्ये इथे कलर कॉम्बिनेशन त्याचं कॉम्बिनेशन दिलेलं आहे.
सेम.
ग्रीन कलर वगैरे किती भारी आहे.
अशी अंगावर नेसली तर तुम्हाला ती 6-7 हजाराची साडी वाटेल, परंतु एकदम स्वस्त आणि मस्त व्हरायटी आहे. प्युअर मधली व्हरायटी आज आपण कव्हर करतो आहोत टिश्यू मध्ये.
मध्ये पॅटर्न आहे टिश्यू मध्ये.
आणि एकदम मोठे काठ आहेत याचे काठ.
आणि मेन ह्याचं ब्लाऊज बघा तुम्ही, ब्लाऊज ह्याचं पण भारी दिलेलं आहे.
वाव, यावर सुद्धा वर्क आलेला आहे. खरंच सुरेख साड्या आज आपण कव्हर केल्यात. आणि तुमचा मेन म्हणजे ब्लाऊजचा खर्च, जो ब्लाऊजला आरी वर्क करतो ना तो खर्च वाचणार आहे.
हा ब्लाऊज बघा.
बघा पूर्ण सुंदर काम केलेलं आहे, बघा किती भरीव काम आहे. आणि बाहीला सुद्धा काम दिलेलं आहे त्यांनी आपल्याला. तुम्हाला जवळून दाखवते बाहीचं काम.
हा
इथे जे काम आहे इथे सुद्धा तुम्हाला काम दिसून येईल. आणि हे सुद्धा ब्रॉड काम आहे बघा हातावरचं. तुम्ही हे काम करून घेतलं तर तुम्हाला 2-1 हजार रुपये तरी खर्च राहणार आहे. आणि आपल्याला रेडीमध्ये हा पीस अवेलेबल असणार आहे. सर्व साड्यांना आपल्याला अशा प्रकारे डिझाईन दिलेली आहे, फक्त वेगवेगळी डिझाईन आहे, ज्या साडीचं जसा बाही आहे त्या पद्धतीने. कलर शेड बघा आपल्या समोरच आहे. रेंज काय असणार आहे सर याची?
रेंज ही मार्केट प्राइस 5500 आहे, आपल्याकडे फक्त 3490 रुपये.
ओके, पैसा वसूल साड्या आज आपण कव्हर करतो आहोत. नक्कीच तुम्ही इथं आल्यावर तुमचा दाम दुप्पट फायदा होणार आहे. तर लवकरात लवकर शॉपला भेट द्या.
ऑर्गंजामध्ये, लाईट वेट ऑर्गंजामध्ये सेरोक्सीचं काम केलेलं आहे.
ओके,
हा बघा.
म्हणजे आता तुम्ही ऑफिससाठी सुद्धा ही साडी यूज करू शकता. ज्यांना हे वर्क आवडतं पण ऑफिसमध्ये नको वाटतं त्यांना हे नक्कीच छान वाटणार आहे हा पॅटर्न. पार्टी वेअर पॅटर्न म्हणून सुद्धा तुम्ही वेअर करू शकता.
एकदम लाईट वेट आहे बघा एकदम.
खूप सुरेख साडी आहे बघा. आणि रेंज म्हणताल तर 2800 ची साडी फक्त 1590 ला आहे. सुंदर व्हरायटी कव्हर करतो आहोत आणि सुंदर पॅटर्न आहे. लाईट वेट साडी आहे बघा. सूत एकदम मऊ आहे, फुगणार वगैरे काही नाही अंगावर. सुंदर. आणि मला वाटतं याचं ब्लाऊज सुद्धा हे आहे का, वर्कचं ब्लाऊज आहे का?
हो,
ब्लाऊज दिलेलं आहे ते सुद्धा त्यांनी बुट्ट्याचं दिलेलं आहे, त्यामुळे अजून उठावदार दिसणारे. नेसता पदर दिलेला आहे, त्यामुळे साडी अपरी पडणार नाही. विथ टेसल्स साडी घेतोय फक्त 1590 ला.
90 रुपये.
आजचे काठपदर साड्यांचे कलेक्शन तुम्हाला कसे वाटले नक्की सांगा. साड्यांचे कलेक्शन तुम्हाला आवडले असेल आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे शॉपिंग रिलेटेड व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत राहतात. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आरतीचा नमस्कार.